चेहऱ्यावर जखमा, स्तन कापलं, गुप्तांगावर वार, छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडला मृतदेह. यशश्री शिंदेच्या मारेकऱ्याला अटक करा, संतप्त उरणवासियांची मागणी. उरण येथे 22 वर्षीय तरुणीच्या निर्घृण हत्या प्रकरणात या तरुणीचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत शनिवारी मृतदेह आढळून आलाय. तरुणीची हत्या करून तिच्या शरीराची विटंबना करण्यात आली. तिचा चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळल्या. यशश्री शिंदे ही तरुण गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होती. तरुणीचा शोध सुरू असताना तिचा मृतदेह आढळला. या प्रकरणी मृतदेह सापडून 2 दिवस उलटून गेले तरी आरोपींवर कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे उरणमधील संतप्त नागरिकांनी प्रशासनाचा निषेध करत मोर्चा काढलाय. संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढलाय. उरणमधील एका 22 वर्षीय तरुणी यशश्री शिंदे 25 जुलै रोजी बेपत्ता झाली होती. तिचा शोध सुरू असताना तिचा छिन्नविच्छिन्न झालेला मृतदेह सापडलाय. उरणमधील सगीर ब्रदर्स पेट्रोल पंपामागील मैदानावरील झुडपात यशश्री शिंदेची निर्घृण हत्या करून मृतदेह टाकण्यात आला होता. हत्या होऊन 3 दिवस झाले तरी मारेकऱ्यांना पकडण्यात उरण पोलिसांना यश आलेलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या उरणवासियांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला आणि यावेळी पोलिसांविरोधात घोषणाबाजी करीत आरोपीला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी दिलेली आहे आणि या आंदोलनात सर्वपक्षीय नेते सहभागी झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Uran.